हॅलो, नमस्ते, कसे आहात? छान ना? मी पण मस्त आहे एकदम. आज आपण एक खूप महत्त्वाचा गाजत असलेले विषयाबद्दल बोलूया. आपले सर्वांना माहीत आहे, नुकतंच अमेरिकेनं तिथे इलिगली अवैधरित्या राहत असलेले लोकांपैकी पहिला एक विमान पहिलं विमान एकशे चार लोकांना घेऊन इंडियाला पाठवला. अमृतसरला उतरले ते लोक. आता हे लोकात मॅक्झिमम गुजरात, पंजाब, हरियाणाचे लोक होते. आज आता आपण बघूया हे लोक जातात कसे, का आणि त्यांना तिथे काय काय फेस करावं लागते हे सगळं बघूया. पहिलं म्हणजे हे लोक का जातात? का जातात म्हणजे तिथे आपल्याकडे आठवडाभर काम करून मिळायचं पगार त्यांना तिथे एका दिवसाला मिळते आणि राहणीमान म्हणा, भरपूर पैसा, पुढे मुलांना तिथे जन्माला घातला की त्यांना बाय बर्थ तिथे राहण्याचं सिटिझनशिप मिळते. हे सगळे कारणं असतात इथून जाण्यामागे. का म्हणजे इथे त्यांना नोकऱ्या मिळत नाही असं त्यांचं म्हणणं आहे, म्हणून ते जातात. आणि ते इलिगली का जातात म्हणजे लीगली अमेरिका कोणाला घेते? फक्त अगदी चांगले सुशिक्षित लोकांना, नाही तर मोठे बिझनेस पीपल, म्हणजे तुम्ही तिथे किती कोटींनी गुंतवायला तयार आहे असं तुम्ही बिझनेस पीपल असलात तरी तुम्हाला व्हिसा वगैरे लीगली मिळतो, मग काही प्रॉब्लेम नाही. आता आपली मुलं कितीतरी मुलं शिकून तिथे नोकऱ्या करतात, शिकतात, लीगली गेलेत ते व्हिसा वगैरे घेऊन. आणि हे लोक आता आपण जे लोकांबद्दल बोलतो असे जवळजवळ सात लोक सात लाख लोक आहेत तिथे म्हणतात. त्यातला पहिला ग्रुप ते पाठवलेला आहे इंडियात. आता हे सिम्बॉलिक म्हणून वाजा गाजा करत एक पाठवलं झालं हां का पुढचं सगळ्यांचं करणार हे पुढे कळेल आपल्याला. का म्हणजे ट्रम्प ह्यांची नीती आपल्याला माहीत आहे, हां ते डील मेकर आहेत, त्यामुळे अगदी दाखवण्यासाठी वाजत गाजत एक केला, माहीत नाही तर पुढे कळेल. आता हे लोक जाताना कसे जातात ते, तिथे मानवी तस्करी चालते, म्हणजे डंकर्स असतात, डंक रूट म्हणतात ते जायचेला. आणि हे लोक भरपूर पैसे घेतात, आपले इंडियन करन्सीत पस्तीस लाख चाळीस लाख काही इथं. आणि हेतले कितीतरी लोक आपली शेतीवाडी घरदार विकून ते पैसे देतात. आणि ह्यांना कसं नेलं जाते, ह्यांना आधी दुबईला नेलं जाते किंवा तिथे ब्रेझिलला वगैरे तिथला आपल्याला उतरायला विसा मिळतो इझिली, म्हणून तिथे जातात. मग तिथून हे डंकर्स, डंकर्स म्हणजे एजंट्स, त्यांना तिथून नेतात. तिथून नेताना ते तो मार्ग काही सोपा नाहीये. हां, अगदी साऊथ अमेरिका, मग तिथून पनामा, तिथून जाताना मोठे अरण्य लागतात, जंगल, नद्या पार कराव्या लागतात, अगदी थंडी असतीये, भरपूर थंडी असते. असे थंडीत रिसेंटली गुजरातमधले चार लोक मेले बघा, थंडी सहन न होता. असं सगळं हे दिव्य पार पाडत, हे जंगलात तर लूटमार चाललेली असते, रेप चाललेले असतात आणि जंगली प्राणी येऊन हल्ला करतात. आणि एक माणूस तर सांगत होता इंडियन एक्सप्रेसला, हरविंदर सिंग त्याचं नाव, इंडियन एक्सप्रेसला त्यानं दिलेले मुलाखतीत कोलंबियातनं पनामा जंगलमध्ये जाताना त्यानं नियरली शंभर तरी डेड बॉडीज बघितल्या म्हणे. काही अर्धवट प्राण्यांना खाल्लेल्या, काही जखमा झालेल्या, मारून टाकलेला असेल, काही असेल. म्हणजे हे सगळं दिव्य पार करत ते जातात. मेक्सिको आणि अमेरिकेचे मध्ये पूर्वी ट्रम्प साहेबांचे काळातच ते मोठं वॉल बांधलेलं आहे, हां, भिंत, वॉल म्हणजे, हां, हे त्यांना चढून जावं लागते. असं करताना सुद्धा कित्येक वेळी बॉर्डर मधले गस्त घालणारे आर्मीचे लोक त्यांना पकडतात. असं पकडलं तर त्यांना तुरुंगात टाकतात. त्यामुळे हे लोक एक म्हणजे त्यांच्याकडे व्हिसा नाही, कागदपत्र नाही, काही नाही, म्हणून याला डॉंकी फ्लाईट सुद्धा म्हणतात. त्यामुळे हरविंदर सिंगांनी तरी सांगितलेले हे सगळं ऐकताना असे अंगावर काटे येतात. असं त्यांना चार पाच दिवसाचा प्रवास करावा लागतो. मग तिथून तर मेक्सिको आणि अमेरिकेचे मधलं वॉल म्हणजे कंपाऊंड वॉलगत मोठं वॉल बांधलेला आहे अगदी समुद्राला मिळेपर्यंत, तर त्यांना चढून जावं लागते. कधी तिथे शिडी वापरतात, दोऱ्या वापरतात, का म्हणजे एवढं सोपं नाही आहे. तर जीवावर बेतूनच हे लोक जातात. आणि तिथे गेल्यावर त्यांना काय काम करायचं असते, गार्डनिंग म्हणा, बेकरीत म्हणा, अशी सगळी का म्हणजे शिक्षण नाही त्या लोकांना, म्हणून असली कामं त्यांना करावी लागतात. पण इथलेपेक्षा भरपूर पैसे मिळतात म्हणून ते हे डॉंकर्सांना, डॉंकर्स म्हणजे चोरीने तिथे पोचवणारे हां ह्या माणसांना मानवी तस्करी म्हणून दुर्गम जंगलामधनं समुद्रातनं नेऊन तिथे पोचवतात. हे लोकसुद्धा जीव मुठीत धरून वाचलो तर आनंदानं जगता येईल म्हणून जातात. आणि हे जाणाऱ्यांचं हे का नाही, जास्तीत जास्त नंबर गुजरात, पंजाब आणि नंतर हरियाणातले लोकांचं लागते. गुजरातमधलं तरी माझे वाचनात आलं, तिथे एक दिघूज नावाचं गाव आहे, एकूण तिथली वस्ती आहे तीन हजार लोकांची, तिथले अठराशे लोक एदर अमेरिका किंवा कॅनडात जाऊन सेटल झालेले आहेत. आणि ह्या लोकांना तिथे गेलं तरी इझिली सगळं होते असं नाहीये, का म्हणजे ते चोरीनंच राहतात तिथे, त्यांच्याकडे कुठले कागदपत्र नाही, विसा नाही, काही नाही. कधी अमेरिकन कोप म्हणजे पोलीस येऊन दार ठोठावलात, कागद दाखवा म्हटलं की यांचं उठते, ह्यांच्याकडे नसलं की ह्यांना नेऊन तुरुंगात टाकतात. असं तुम्ही बसमध्ये जाताना इकडे तिकडे किथे कुठेही तुमची चौकशी होऊ शकते. एवढं काय तिथे कुठेही कामं केली, ती कामं करून घरी पैसे पाठवणं पण एवढं त्यांना सोपं नसते. मग काय करतात, कोणतरी इंडियन लोकांना तिथे गाठतात, ओळखीचं असेल किंवा त्याला जादा पैसे देऊन त्याचे मार्फत ते पैसे इंडियातले त्यांचे कुटुंबांना पाठवतात. हे सगळं करून ही लोक तिथे पोचतात. आणि तिथे पोचल्यावर असं कठीण जीवन जगतात. फक्त आशा एकच, त्यांना तिथे गेल्यावर मुलांना वा जन्माला घालायचं, त्यांना बैर बैबत तिथलं राईट मिळते किंवा कोणाचं स्वप्न असते तिथलेच एखादा मुलीशी लग्न करायचं, म्हणजे आपोआप तिथलं सिटिझनशिप मिळते आणि अगदी आरामानं स्वर्गात राहायचं. एवढ्यासाठी इथली शेती विकतात, घरदारं विकतात. मग एवढं सगळं करायचं असलं तर मला वाटते ते पैसे तुम्ही इथे गुंतवा, काहीतरी नवीन सेटअप चालू करा किंवा कुठला स्किल शिकून घ्या, टेलरिंग शिका किंवा नाव्याची कला शिका, असली काही तुम्ही इथे चालू करू शकता. हे सगळं सोडून एवढ्या जीवावर बेतून तिथे गेलं तरी जगूच असं नाहीये. भीतीनं कायम चोरांसारखं जगणं हे किती योग्य आहे हे शेवटी प्रत्येकानं ठरवायला पाहिजे. माझं मत मांडून मला हे काही उपयोगाचं नाही. गेलेले लोकांचं त्यांचे डोक्यात काय असते कोणाला ठाऊक. असं करून हे गेलेले लोकांना आता ट्रम्प साहेबांनी इवन तेही त्यांचे इलेक्शन कॅम्पेनमध्ये पण सांगितलं होतं, ते अशा रीतीनं इलिगली राहणाऱ्यांना सगळ्यांना बाहेर घालवणार आहेत. मेक्सिकोचे लोक जास्त आहेत आणि आपलं इंडियाचं तीन नंबरला इंडियन्स आहेत म्हणे, पण ते ताई जास्त लोक गुजरात आणि पंजाब आणि हरियाणातले. आता हे खरं खरं सगळी लोक येतील का इथे? त्यांना येताना आता सिम्बॉलिक म्हणून पहिलं फ्लाईट आलेलं आहे, ते एकशे चार लोक आलेले आहेत. आणि हे ह्या लोक पुढे ह्यांचं हे काही करणार, काही लोक तरी घरदार पण विकून गेलेले आहेत. आता येऊन ते इथे काय करणार सुरुवातीपासून, त्यांचाही हा प्रश्न आहे. त्यामुळे मला तर वाटते, माझं पर्सनल मत आहे, एवढं सगळं करण्यापेक्षा आपल्या देशातच आपण भरपूर काम करायचं, मिळवायचं, आनंदानं राहायचं. तुम्हाला ह्याच्याबद्दल काय वाटते हे मला नक्की तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. आणि एस्पेशली तिथे राहणारी आपली मुलं, तिथली खरी परिस्थिती काय आहे हे पण कळवा, कॉमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे आमचे सगळे व्ह्युअर्सांना वाचता येते. अच्छा, have a good day.